नमस्कार माता भगिनीनो, आज माझ्या मैत्रिणींसाठी, माझ्या माता भगिनींसाठी आज स्पेशल असा प्रोडक्ट मी घेऊन आलेले आहे. तर हा A W P L संस्थेचा फ्री you हा सॅनिटरी पॅड आहे मैत्रिणीनो, आणि हा जगातील नंबर वन पॅड आहे आणि सगळ्यात जास्त सेल होणारा पॅड आहे. आणि हा एका आयुर्वेदिक संस्थेचा पॅड असल्यामुळं, अगदी आयुर्वेदिक असल्यामुळे तुम्ही नक्की यूज करू शकताय. आणि प्रत्येकाला आज प्रत्येकाच्या घरातील आई बहिणीसाठी हा प्रोडक्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज लेडीजमधलं जे वाढणारं कॅन्सरचं प्रमाण आहे तर त्याला कारणीभूत जे आपण सॅनिटरी पॅड यूज करतोय मार्केटचे, तर ह्या सर्वामुळे हे उद्भवणारे डिसीज आहेत. मग त्याच्यामध्ये आपण इचिंग असू द्यात, इरिटेशन असू द्यात, त्याच्यानंतर रॅशेस असू द्यात, काही इन्फेक्शन असू द्यात, पी सी ओ डीचे प्रॉब्लेम्स असू द्यात किंवा इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम असू द्यात किंवा पिशवीला सूज येणे, व्हाईट डिस्चार्ज, ह्या सगळ्याला जे कारणीभूत आहे ते सॅनिटरी नॅपकिन आहे, सॅनिटरी पॅड आहेत. आपण जे मार्केटचे सॅनिटरी पॅड यूज करतो ह्या सगळ्यामुळे आपल्याला जर ह्या आजारांना बळी पडावे लागत आहे. तर आपले हे टोटली आयुर्वेदिक संस्थेचे सॅनिटरी पॅड आहेत, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि हे अगदी लार्ज ला लार्ज ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील, तुम्ही पाहू शकताय मैत्रिणीनो. अगदी महिलांची न पहिली पसंती म्हणायला काहीच हरकत नाही असे हे पॅड आहेत. सोबत इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये एक चीप पाहायला भेटेल, ही निऑनची चीप आहे, ही अँटीबॅक्टेरियल आहे, म्हणजेच शरीरामधून जे बाहेर पडणारे रक्त आहे तर त्याला बॅक्टेरियापासून वाचवण्याचं काम ही जी चीप आहे ती करते आहे. तर तुम्ही नक्की यूज करा, प्रत्येकाच्या घरातील आई बहिणीसाठी हे महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्ही नक्की वापरा. आणि चांगलं वाटलं तर तुम्ही इतरांनासुद्धा सांगा, जेणेकरून आज जे वाढतं कॅन्सरचं प्रमाण आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी कमी झालं पाहिजे. तर त्याच्यासाठी बेस्ट जे आहे ते आपलं हे सॅनिटरी नॅपकिन आहे. आणि हे ॲस्क्लेपियस वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचं सॅनिटरी नॅपकिन आहे. टू पॉईंट झिरो म्हणजे नवीन व्हर्शन, नवीन वर्षातील हे नवीन सॅनिटरी पॅड आहे आणि सगळ्यात जास्त सेल होणारं असं पॅड आहे. तुम्ही नेक्स्ट ह्याच्यामध्ये मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा दाखवू शकते, म्हणजे तुमच्या लगेच प्रोडक्टची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला पटकन लक्षात येईल. सोबतच ऑब्झर्व करण्याची जी क्षमता आहे ती ह्याच्यामध्ये हे तीन पटीनं जास्त आहे मार्केटच्या पॅडपेक्षा. तर त्यामुळे तुम्ही माझी सगळ्या माता भगिनींना रिक्वेस्ट आहे की तुम्ही नक्की हे पॅड जे आहे ते यूज करून पहा. मार्केटच्या तुलनेमध्ये खूप चांगले आहेत हे पॅड. तर.